अगदी चौथ्या शतकापासून प्राचीन मंदिरांची निर्मिती विविध स्थापत्य शैलीमध्ये या महाराष्ट्रामध्ये करण्यात आली. यातील अलीकडच्या काळातील अतिशय प्रसिद्ध झालेली म्हणजे पेशवेकालीन स्थापत्य शैली. पेशवेकालीन बांधकाम शैलीमध्ये वाडे, मंदिरे आणि किल्ले यांचा समावेश होतो. पेशवेकालीन बांधकामाचं एक वैशिष्ट्य म्हणजे लाकडी कामाचा केलेला वापर. पेशवाईमधले मुत्सद्दी योद्धे आणि त्यांचे मानाचे सरदार, 3.5 शाण्यांपैकी एक जे इतिहासात प्रसिद्ध आहेत, ते सखाराम बापू बोकील यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. जय शिवराय मंडळी, Dr Prasad traveling या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आपल्या भारताला तसंच आपल्या महाराष्ट्रालाही शिवमंदिरांचा खूप मोठा इतिहास आहे. अगदी चौथ्या शतकापासून प्राचीन मंदिरांची निर्मिती विविध स्थापत्य शैलीमध्ये या महाराष्ट्रामध्ये करण्यात आली. यातील अलीकडच्या काळातील अतिशय प्रसिद्ध झालेली म्हणजे पेशवेकालीन स्थापत्य शैली. अशाच एक पेशवेकालीन बांधकामाचा उत्कृष्ट नमुना असलेल्या मंदिराला भेट द्यायला आज आपण आलो आहोत हिवरे या गावामध्ये. पेशवाईमधले मुत्सद्दी योद्धे आणि त्यांचे मानाचे सरदार, 3.5 शाण्यांपैकी एक जे इतिहासात प्रसिद्ध आहेत, ते सखाराम बापू बोकील यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. तर या मंदिराची आज आपण माहिती घेऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला तर पाहूया त्र्यंबकेश्वर महादेव.
चरणावती नदीच्या तीरावर काहीशा उंच ठिकाणी हिवरे गाव वसलेले आहे. संपूर्ण गावाला पूर्वी तटबंदी होती, तिची काळाच्या ओघात बरीच पडझड झाली आहे. हिवरे येथील चरणावती नदी तीरावर सखाराम बापूंनी दगडी बांधकामात प्रेक्षणीय त्र्यंबकेश्वर मंदिर बांधले आहे. पेशवेकालीन बांधकाम शैलीमध्ये वाडे, मंदिरे आणि किल्ले यांचा समावेश होतो. पेशवेकालीन बांधकामाचं एक वैशिष्ट्य म्हणजे लाकडी कामाचा केलेला वापर, जो वाड्यांमध्ये असो, वाड्याचे खांब असो, त्यातलं सुंदर नक्षीकाम असो, त्याच्या चौकटी असो, याच्यामध्ये सागवानी लाकडाचा त्यावेळी उपयोग केला जायचा. बाकी किल्ले आणि मंदिरे बांधताना मात्र विविध प्रकारचे दगड हे वापरले जायचे. पुण्यातील शनिवारवाडा हे पेशवेकालीन स्थापत्यशैलीचं अतिशय उत्कृष्ट उदाहरण आहे. तसंच आळंदीमधलाही दर्शन मंडप पेशवेकालीन स्थापत्यशैलीमध्ये मोडतो. आणि किल्ल्यांमध्ये म्हणाल तर पुण्याजवळील सिंहगड किल्ल्यावरती पेशवेकालीन बांधकाम शैलीची छाप आपल्याला थोडीफार दिसून येते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे प्रतापगडचा रणसंग्राम. त्या कामी शिवरायांचे वकील म्हणून मोलाची कामगिरी करणारे गोपीनाथ पंत बोकील हे सखाराम बापूंचे पूर्वज. गोपीनाथ पंतांच्या बुद्धिकौशल्याचा वारसा सखाराम बापूंनी पुढे सक्षमपणे चालवला. मंदिराच्या आवारात आढळणाऱ्या विरगळी या परिसरात झालेल्या घनघोर रणसंग्रामाची साक्ष देत आजही उभ्या आहेत. पेशवाईतील 3.5 शहाणे म्हणजे सखारामपंत बोकील, देवाजीपंत चोरघडे, विठ्ठल सुंदर आणि नाना फडणवीस. यापैकी पहिले तिघे पूर्णपणे मुत्सद्दी आणि योद्धे होते, तर नाना फडणवीसांना त्यांच्या राजकारणातील कौशल्यासाठी अर्धा शहाणा म्हटले जाते, कारण त्यांच्याकडे युद्ध करण्याची कला नव्हती. पेशवेकालीन स्थापत्य शैलीतील या त्र्यंबकेश्वर मंदिराचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. इतिहासाच्या वाटेवर भेटत राहू. जय शिवराय.